दगादगीच्या जीवनात लहान मुलांचे आरोग्य हे सुदृढ राहावे याच अनुषंगाने श्री विश्वराम आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये 8 ते 15 वयोगटातील मुलामुलींसाठी उन्हाळी आरोग्य संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले. मुलांमध्ये आरोग्यदायी चांगल्या सवयीची जडणघडण व्हावी, जो जीवनातील पाया आहे तो भरभक्कम व्हावा. तसेच मुलांसाठी भौतिक आणि मनोरंजनात्मक खेळ, स्तोत्रपठण ठेवण्यात आलेले आहे. त्या व्यतिरिक्त मुलांना घरगुती औषधी तसेच वेगवेगळ्या वनस्पतीची माहिती व्हावी आणि यामध्ये वेगवेगळे सत्र सुद्धा आयोजित करण्यात आलेले आहे. दैनंदिन दिनक्रम मुलांनी चांगल्या पद्धतीने ठेवले तर मुलांचे आरोग्य उत्तम राहू शकते, याबद्दल सुद्धा या शिबिरात माहिती देण्यात येणार आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर तनुजा बनसोड यांनी दिली. हे आरोग्य शिबिर शिवाजी ग्राउंड परिसराजवळील श्री विश्वराम आयुर्वेदिक क्लिनिक येथे आयोजित करण्यात आले आहे.
त्यातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्याचा विचार करता त्यांच्या शरीर आणि मनावर वेगवेगळे दुष्परिणाम होताना दिसतात. तर ते दुष्परिणाम होऊ नयेत आणि त्यांची जी एकंदरीत मटेरियलिस्टिक भर झालाय प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा तो कमी व्हावा या उद्देशाने आजकालच्या AIच्या जमान्यामध्ये एक इमोशनल कोशंट हा डेव्हलप व्हावा आणि मनाची जी कमी होत चाललेली संवेदनशीलता आहे ती कुठेतरी जपल्या जावी, हा या शिबिराचा मुख्य उद्देश आहे. त्याचसोबत मुलांमध्ये आरोग्यदायी चांगल्या सवयींची जडणघडण व्हावी, त्याच्यानंतर त्यांचं जे जीवनातील पाया आहे तो भरभक्कम व्हावा या उद्देशाने आपण हे शिबिर आयोजलेलं आहे. त्यामध्ये आपण वेगवेगळे सत्र आयोजित केले आहेत, जसं मुलांचे बौद्धिक आणि मनोरंजनात्मक खेळ ठेवलेले आहेत, त्याच्यानंतर काही स्तोत्रपठण, श्लोकपठण ठेवले. त्याचा उद्देश असा आहे की आरोग्याच्या दृष्टीने जेव्हा आपण एखादी ॲक्टिव्हिटी करतो तेव्हा मन आपलं पूर्ण मन, शरीर आणि चित्त एकत्र होतं आणि एक वेगळाच थीटा वेव्ज म्हणतात तर त्या मेंदूमध्ये तयार होतात. त्याच्यामुळे आरोग्य जे तयार होतं ते अतिशय उत्तम होतं आणि मानसिक शारीरिक आजार होण्याचं प्रमाण कमी होतं. हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्याचसोबत आपण पाहतो की नित्य पठणाने काही स्तोत्रांचं आपल्याला पूर्ण पाठांतर असतं. त्या पाठांतरामुळे काय होतं तर आपलं आयुष्यसुद्धा वाढतं आणि त्याचसोबत एक रक्षा कवच आपण म्हणतो, जसं रामरक्षा आहे किंवा भीमरूपी आहे, हे एवढे पुरातन काळापासून चाललं आहे, याचा काय उद्देश आहे? पण हे याचा जर सायंटिफिकली आपण विचार केला तर त्याच्यातले जे शब्द आहेत, त्याच्यातले जे व्हायब्रेशन्स आहेत त्याचा मुलांच्या शरीरावर, मनावर परिणाम होतो आणि त्याचासुद्धा आरोग्य देण्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. आयुष्याला एक वळण मिळतं, त्यासाठी आपण हे पण ठेवलेलं आहे. त्याचसोबत मुलांना जुन्या ज्या गोष्टी आहेत, जसं घरगुती काही औषधं आहेत आजीबाईच्या बटव्यातली आपण औषधं म्हणतो, हे आपण आजकालची पिढी पूर्ण विसरली आहे, त्याचा नव्याने त्यांना ओळख करून देणार आहे. वेगवेगळ्या वनस्पती आपण इथे दाखवणार आहोत. त्याचसोबत मुलांचं जे आरोग्य आहे त्याचं स्क्रीनिंग होणार आहे. त्यासाठी आपण एक काउन्सिलर सायकोथेरपिस्ट मॅडमला बोलवलं आहे, ज्याच्यामुळे मुलांचं जे दैनंदिन दिनक्रम आहे, जे रुटीन आहे, ते जर मुलांनी चांगल्या पद्धतीनं ठेवलं तर त्यांचं जे पर्सनॅलिटी आहे ती अतिशय उत्तम तयार होऊ शकते. ते कुठेही गेले, कुठलाही व्यवसाय करू देत की नोकरी करू देत, ते एक उठावदार व्यक्तिमत्व म्हणून निश्चित उदयाला येतील. अशा पद्धतीनं आपण त्या गोष्टींचा याच्यामध्ये रूप हे केलेलं आहे, त्या गोष्टी आपण टाकलेल्या आहेत. त्याचसोबत मुलांना एक मनोरंजन व्हावं या दृष्टिकोनातून संगीत आणि नृत्य, त्याच्यानंतर काही ॲक्टिव्हिटीज आहेत, मैदानी खेळांची ओळख आहे, ह्यासुद्धा गोष्टी आपण यात अंतर्भूत केलेल्या आहेत.
हां.
आहाराद्वारे स्वास्थ्य, त्याचसोबत आहारामुळे ज्या काही म्हणजे चांगल्या सवयी आहेत आहाराच्या, त्यासुद्धा मुलांमध्ये लागाव्यात. चांगलं अन्न घेतल्याने काय काय होतं हे आपण त्यांना सायंटिफिकली सांगणार आहोत. त्याचसोबत छोट्या छोट्या सवयी आहेत आजकालच्या मुलांना काय की मागच्या पिढीला सुद्धा बटन कसं लावावं किंवा एखादं हुक कसं लावावं हे कोणालाच माहीत नाही, कुठल्याच कॅम्पमध्ये हे शिकवलं जात नाही किंवा काय, किंवा कुठल्याही प्रोफेशनबद्दल एक मुलांना आदर राहावा या उद्देशाने आपण एक पाककला, शिवणकला ह्या पण गोष्टी आपण याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं केलेल्या आहेत, ज्यामुळे मुलं कुठेही गेले तरी ते स्वतःचं दुसऱ्यांवर अवलंबून राहू नये, तर हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्याचसोबत मुलांना संगीताद्वारे स्वास्थ्य मिळण्यासाठी आपण काही अलंकार किंवा काही गाणे त्यांना आपण शिकवणार आहोत, ज्याच्यामुळं त्यांच्या मनावर पण त्याचा परिणाम होईल आणि त्याचा बौद्धिक विकासाच्या टप्प्यामध्ये पण त्याचा निश्चितपणे मुलांमध्ये उपयोग होईल. हा आपला उन्हाळी आरोग्य संस्कार शिबिराचा एक गाभा आहे. त्याचसोबत आपल्या क्लिनिकला नियमितपणे गर्भसंस्कार वर्कशॉप असतात आणि त्याचसोबत आपण नियमितपणे थेरपेटिक योगा किंवा कुठल्याही आजारासाठी योग आणि संगीत असा दोन्हीचा संगम करून आपण ट्रीटमेंट करत असतो. पंचकर्मासाठी वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करतो आपण. काही सिस्टमिक फंक्शनसाठी करता येतं पंचकर्म, त्याचसोबत लोकल पण जसं जानुबस्ती आहे, मन्याबस्ती आहे, स्पॉन्डिलायटिस आहे, छोटे छोटे पंचकर्म करून पण आपण इथे आयुर्वेदिक पद्धतीने इलाज करत असतो.